वस्तू घेतलेल्या आहे आणि हे मँगोज आहे मस्त, त्याने सांगितलं खूप गोड आहे, ब्राझीलचे आहे हे, म्हटलं ट्राय करू. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे साडे अकरा आणि आज माझा लवकर स्वयंपाक झाला. सकाळी साडे दहाला स्वयंपाक झाला होता माझा. लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि मला आज थोडी क्लिनिंग पण करायची आहे. जेव्हा आम्ही भारतामधून इथे आलो होतो तेव्हा माझी डीप क्लिनिंग ऑलरेडी झाली होती आणि रोज तर क्लिनिंग होत असते. उद्या आहे नवरात्रीचा पहिला दिवस, घट बसत आहे उद्या आणि माझ्याकडे घट बसतात, तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर मला वरचा जो फ्लोअर आहे तो क्लीन करायचा आहे. देवारा वगैरे ते सगळं काढून मला पूर्ण ती देवाऱ्याची पूर्ण जागा आहे ती मला स्वच्छ घासून पुसून क्लीन करायची आहे आणि पूजेचं पण सामान घेऊन यायचं आहे. आता फळं तर आहे पण मग पूजेची पानं मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणून मग मी फोन करते अगोदर इंडियन ग्रोसरी स्टोअरमध्ये पूजेची पानं अवेलेबल आहे का नाही, म्हणजे मला ती माळ बनवता येईल, नाही तर नॉर्मली ना पानं अवेलेबलच राहत नाही, तर त्यामुळे मला ते बनवता येत नाही. आणि खूप सारी तयारीसुद्धा करायची आहे आणि आजचा दिवस कसा जातो माहिती नाही आणि खूप लोकांकडे घट बस बसत असतील, दसऱ्याची साफसफाई ऑलरेडी सगळ्यांच्या घरात चालू असेल, लगबग चालू असेल आणि आजचा दिवस म्हणजे घटाच्या आदल्या दिवशीचा जो दिवस आहे सर्वांसाठी खूप बिझी असतो. आपण वस्तू आणायला जातो, परत मग देवाचं पूजेचं सर्व सामान आणायला जातो, साफसफाई आणि यामध्येच पूर्ण दिवस आपला जात असतो. आणि नवरात्रीचे हे नऊ दिवस इतके मस्त असतात, पॉझिटिव्ह असतात आणि सगळ्यांना दांड्या गरबा खेळायला खूप आवडत असतं. इथे सुद्धा दांड्या गरबा खूप जास्त होत नाही, पण एक दिवस असतो, त्या दिवशी आम्ही पूर्ण नऊ दिवसाची म्हणजे जेवढे पण नऊ दिवस आहे ते एका दिवसामध्ये कव्हर करत असतो, कारण की ते ऑब्व्हियस आहे, नऊ दिवसाचे नऊ दिवस दांड्या आणि गरबा होत नाही, एकच दिवस ठरवतात आणि तेव्हा दांड्या आणि गरबा सेलिब्रेट करत असतात. तर तो दिवस कधी असणार आहे, कधी जाणार आहे ते नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच, पण आज खूप सारी कामं आहे ती करून घेते आणि हे सर्व मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये. जेवण झालं आमचं, आता वाजलेले आहे पावणे दोन. मगाशीच बेला स्कूलला गेली आणि सगळं आवरून झालेलं आहे. किचनचं एकदम चकाचक आहे किचन आणि हाताचे हाताने जे भांडे घासायचे आहे ते ऑलरेडी मी घा घासून घेतलेले आहे, डिशवॉशर लावलेला आहे आणि आता मला वरच्या फ्लोअरला जायचं आहे. जिथे देवारात ठेवते ना तर तिथला फ्लोअर म्हणजे तो पूर्ण फ्लोअर मला छान क्लीन करून घ्यायचा आहे. दोन दिवस अगोदर मी क्लीन केला होता, तर आज परत मला क्लीन करायचं आहे, कारण की उद्या सकाळी मला वेळ मिळणार नाही, कारण की पूजेचं सर्व काही करायचं आहे मला त्यामुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे नऊ दिवसामध्ये नऊ वेगवेगळ्या साड्या नेसायला मिळतात. नॉर्मली काय होतं, आपण जीन्स वेअर करत असतो, ड्रेस वगैरे घालत असतो, पण स्पेशली जेव्हा नवरात्रीचे नऊ दिवस असतात ना तर इवन ऑफिसेसमध्ये सुद्धा भरपूर लोक साड्या नेसून जातात वेगवेगळ्या कलर्सच्या, म्हणजे ज्या दिवशी जो कलर असेल त्या कलर्सच्या, तर मग तो वेगळाच उत्साह असतो, मस्त सेल्फी काढणं, मग फोटोज काढणं हे तर असतंच, हे की नाही. तर चला मग आता मी जाते वरती आणि दाखवते.
पूर्ण फ्लोअर क्लीन करून झालेला आहे आणि बघा एकदम छान दिसतोय एकदम पूर्ण. त्यानंतर हा जो फ्लोअर आहे हा पण पूर्ण क्लीन करून घेतला. आणि ही विंडो आहे हाफ ओपन करून ठेवली जेणेकरून हवा येईल. चालू ठेवा. तुम्ही बघितलं वरच्या फ्लोअरचं सगळं आवरून झालं. त्यानंतर परत आता मी फ्रेश झाले, सव्वा चार झालेले आहेत. आणि इंडियन स्टोअरमध्ये मी बघितलं पूजेचं काहीच सामान नाही आहे. म्हणजे जे धान्य असतात ना ते पण कधी कधी ते अवेलेबल असतं आणि पूजेची पानं आणि नारळ असतातच, पण जे धान्य आहे ना ते अवेलेबल असतात. पण आता जेवढे पण तीन इंडियन स्टोअर आहे तिथे विचारलं, त्यांनी सांगितलं पूजेची पानं पण अवेलेबल नाही आहे ना धान्य अवेलेबल आहे. तर माझी मैत्रीण आहे, तिने मगाशीच मला फोन करून विचारलं, कोमल पूजेचं सामान तू आणलं आहे का? म्हटलं नाही आणलं अगं, मला मिळालंच नाही. तर तिने अजून एक मला नंबर दिलेला आहे, तिने सांगितलं तिथे पूजेचं सामान अवेलेबल आहे, म्हणजे धान्य अवेलेबल आहे आणि पानं पण अवेलेबल आहे. आता मी त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्यांनी सांगितलं धान्य अवेलेबल नाही आहे पण पूजेची पानं आणि नारळ वगैरे आहेत. तर ॲटलिस्ट मी पूजेची पानं घेऊन येईल. धान्यांचं काय, आपल्या घरातले जे धान्य आहे ती सगळे बघणार मी कोणते आहे, मम्मीला विचारणार कोणते कोणते धान्य लागतात, तर ती रात्रभर मी भिजवणार आणि मग ते करणार. चालतं, तांदूळ पण चालतात, नुसते गहू जरी पेरले तरी चालतात. श्रद्धा महत्त्वाची. ते धान्य नाही मिळालं तर काय हरकत नाही आहे, हे पण मी करू शकते. आपल्या घरात जे धान्य असतात ते पण आपण ॲड करू शकतो, असं काहीच नाही आहे. तर मनोजची आता मीटिंग चालू आहे, चहा ठेवते मी. त्यांची मीटिंग झाल्याच्यानंतर परी येईल थोड्या वेळात, ती आल्याच्यानंतर आम्ही पटकन जाऊ आणि पूजेची पानं घेऊन येते. आणि मला पूजेची पानं लागणार आहे, किती लागणार आहे परत एकदा फोन करून विचारते मी, कारण की नॉर्मली कशी ती मी घट बसवायचे पण पूजेची पानं अवेलेबल नसायची, म्हणून मग ती माळ मी अशी लावत नसायची जी आपली घटावर असते, तर म्हणून मग मी लावतच नव्हते, कारण की मिळतच नसायचे. पण आता पूजेची पानं एका स्टोअरमध्ये अवेलेबल आहे, तर नेमकी पाच घ्यायची का सात घ्यायची मम्मीला मी विचारते. आणि आपले जर कळस कळस मांडतो तेव्हा तर पाच पानं लागतात ते तर मला माहिती आहे. तर चला मग पटकन याला मी विचारते आणि आम्ही निघतो तेव्हा मी बोलते तुमच्यासोबत. जस्ट इंडियन स्टोअरमध्ये मी आले आणि फायनली मला हे बघा पूजेची पानं मिळालेली आहे. तर त्यांना म्हटलं धान्य आहे का, कारण की त्यांनी व्हॉट्सअपला पाठवलं होतं. आहे धान्य, पण एकदम मोठं पॅकेट नाही आहे ना, खत्म.
बार्ली वो है,
छोटे पॅकेट थे ना,
धान नहीं है, ये बार्ली है.
वो छोटा आया था पैकेट में, आपने व्हाट्सएप पे रखा था, नहीं डाला था आपने, क्योंकि मेरे फ्रेंड ने मुझे भेजा था.
मैंने मैंने मैं नहीं डाला तो किसी और का होगा.
हाँ हाँ ठीक है ठीक.
मैंने वो देखा, वो भी धान नहीं है, वो यही है, ये और वो भी.
हां, हे बघा हे आहे, हे बघा हे आहे आणि इथे आहे पूजेची पानं.
पता ही नहीं है.
आता मला जेवढी आता बघा भरपूर प्रमाणात आहे आणि एकदम फ्रेश आहे.
वो भी
हां, आणि इथे पण आहे हे बघा. नाहीतर पूजेची पानं अजिबात अवेलेबल राहत नाही. जेव्हा पण मी यायचे ना तर ते सांगायचे नेहमी का संपलेले आहेत, म्हणूनच मला ती माळ बनवायला मिळत नसायची. पण आता भरपूर अवेलेबल आहे म्हणून मला माळ पण बनवता येईल. आणि बघते आता पूजेची जी पानं आहेत ती व्यवस्थित मी बघून घेते. जास्त घ्यायची आहे एक माळेसाठी आणि एक कलश मांडायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा घ्यायचे आहे पानं. हे सगळं करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. पूजेचं नारळ घ्यायला चालले मी.
ये अंदर, इसके अंदर लाइट है.
इसके अंदर यहाँ पे यहाँ पे लाईट लगा दो.
हाँ, लाइट है.
हां हां, छोटासा रूम केलेला आहे त्यांनी. फ्रेश व्हेजिटेबल्स अवेलेबल आहे. मला मिरच्या पण घ्यायच्या आहे. आणि हे बघा पूजेचं नारळ, तुम्हाला सांगितलं ना इथे असेच नारळ मिळतात. बघा छान नारळ आहे, फ्रेश आहे. आणि तुम्ही बघू शकता भाज्या पण इथे फ्रेश आलेल्या आहेत. कधी कधी इंडियन स्टोअरमध्ये तर असतातच अवेलेबल. आणि बघा कढीपत्ता पण आहे, कढीपत्ता घेते इथं, कढीपत्ता. आणि त्यानंतर मेथी पण आहे बघा इथे, मेथी पण फ्रेश आलेली आहे इथे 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 बघते फ्रेश असेल तर मेथी घेते. त्यानंतर हिरव्या मिरच्या, भेंडी, दोडका पण आहे आणि इथे शेवगाच्या शेंगा पण आहे. परिबेलाला शेवगाच्या शेंगा खूप आवडतात. बघा चांगले बघून घेते मी. मेथी पण आहे, दोन पॅकेट घ्यायचे, दोन पॅकेट नारळ हे घेतलं, मिरच्या पण जास्तीच्या घेतल्या आणि शेवगाच्या शेंगा पण घेते, फ्रेश आहेत.
हम्म, ठीक है.
बेलाला आणि परीला आवडतात, त्यांना स्पेशली अशा उकडलेल्या खूप आवडतात हळद मीठ टाकून. आणि भाजी तर आवडतेच त्यांना. आणि तुम्हाला माहीतच आहे त्यांना सर्व भाज्या खायला आवडतात आणि सवय लावलेली आहे.
कारले पण आहे, शेपू पण आलेले आहे. शेवगाच्या शेंगा.
ती मोठी पिशवी लागायला लागते ना?
हो, नाही देतील ते काही नाही.
जी.
वस्तू घेतलेल्या आहेत आणि हे मँगोज आहे मस्त. त्याने सांगितलं खूप गोड आहे, ब्राझीलचे आहे हे.
ये चाहिए, ये चाहिए.
तर म्हटलं ट्राय करू.
क्या भी है,
छोटे छोटेच घेते,
वन नाइन्टी नाइन.
छोटे छोटेच बघून घेते व्यवस्थित, म्हणजे ते माळ करायला इझी जाईल.
बड़े बड़े सब खत्म हो गए, छोटे छोटे.
बड़े बड़े खत्म हो गए, मुझे छोटे छोटे ही चाहिए. एक नॉर्मली ये यहाँ पे मतलब मोस्टली क्या होता है, हाँ हाँ हाँ, वो खत्म हो जाते हैं मोस्टली.
यही साइज यही साइज होना चाहिए ना, लेकिन बड़ा साइज आता है.
जब भी मैं आते थे खत्म ही हो जाते थे.
आज ये छुपा कर रखा था मैं
छुपा के रखा था क्यों?
किसी और के लिए ना, तो हम लोग गए थे उसी को देने, लेकिन उसको देना भूल गए.
हाँ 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 हाँ
बहुत दूर था तो भी निकाल दिया फिर उसको.
हाँ हाँ. आम्ही जस्ट आलो, उशीर झाला ॲक्च्युली. हे जे शेवगाच्या शेंगा घेतल्या ना, तर हे आम्ही सांगितलं कट करून द्या. त्यानंतर मग मेथी घेतली, तुम्हाला दाखवली, फ्रेश होती मेथी, दोन घेतलेले आहे. मँगोज घेतले दोन, हे बघा. आणि कढीपत्ता, फोडणीला कढीपत्त्याची जर आपल्याला फोडणी द्यायची असेल आणि कढीपत्त्याची फोडणी असेल तर मग भाजीची चव वाढते किंवा वरणाची चव वाढते. भरपूर भरपूर घेतलेले आहे हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या लागतात. तुम्हाला माहिती आहे, थोडंसं तिखट खायला आवडतं. इथे मी आंब्याची पानं घेतलेली आहे आणि बरं झालं सगळ्या वस्तू अवेलेबल होत्या, फक्त धान्य नाही मिळालं मला, पण त्याच्या व्यतिरिक्त मला कल कलश भरायला हे आंब्याची पानं मिळाली. त्यानंतर पूजेची जी पानं आहेत ती घेऊन आलेली आहे आणि मला पूजेची पानंही मिळाली, त्यामुळे मला व्यवस्थित पूजा मांडता येणार प्रॉपर पद्धतीने. जशा आमच्या इथे ना पूजा मांडता अगदी तशीच मी मांडणार आहे. दरवेळेस ही पूजेची पानं अवेलेबलच नसायची, असायची तर फक्त चार पाच किंवा कलश भराय एवढीच पूजेची पानं अवेलेबल असायची. पण यावेळेस मी एवढी सारी पूजेची पानं बघून एवढी खुश झाले, त्यामुळे मग मला खरंच भारी वाटतंय. तर ते तसं तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये तयारी आणि सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. त्यानंतर हे नारळ आणलेलं आहे, हे बघा, याला तरी छोटीशी शेंडी आहे, नाही तर कधी कधी एवढी शेंडी पण नसते, एवढी शेंडी आहे याला. आणि त्यानंतर हा पूजेचा दोरा आणलेला आहे, जर मला अशी माळ लावायची आहे तर मग त्याच्यासाठी हा दोरा. बस एवढ्याच वस्तू आणल्या, पटापट वस्तू घेऊन आले. आणि नंतर म्हटलं चला आता स्वयंपाकाला सुद्धा तयारी करायची आहे. मला उद्या उपवास आहे तर त्यामुळे मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. साबुदाणे सुद्धा मला भिजवायचे आहे. त्याच्यानंतर उद्या लवकर उठून मला पूजेची तयारी, घरातलं सगळं आवरायचं आहे. तर चला आता काय झाले, पावणे सात झालेलं आहे. आता मी भीमसेन कापूर लावून घेते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते.
कोई बाकी.
नाही, हे मला फ्रीजमध्ये ठेवायचं, परत पिशवीमध्येच ठेवते मी.
स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. दुपारच्या जेवणामध्ये मी बनवलं होतं वरण भात, कोबीची भाजी, चण्याची डाळ टाकून भात, चपात्या आणि सलाड बनवलं होतं. आणि आत्ता फक्त कढी पकोडा आणि राईस बनवते गरम गरम. मस्त तूप टाकलेलं आहे आणि कुकरमध्ये असं तूप टाकून भात बनवला ना त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि कढी पकोडा पण खूप दिवस झाले खाल्लं नाही, तर म्हटलं ते भातासोबत खूप छान लागणार. आणि आता परत मनोज काय करताय, सलाड बनवताय, त्यासोबत मग परीबेला बिझी आहे. आणि इथे मी फोडणी देते. ॲक्च्युली मी इथे कडधान्य भिजवले होते. मिक्स कडधान्याची उसळ खूप छान लागते आणि माझी फेवरेट आहे, मला खूप आवडते. नॉर्मली मटकी मूग मी भिजवत असते या स्प्राउट मेकरमध्ये, पण आता मी काय केलेलं आहे, यामध्ये मट वाटाणे, हिरवे वाटाणे, चणे, मूग, मटकी हे सगळं मी एकत्र भिजवलं होतं आणि स्प्राउट मेकरमध्ये मी सकाळीच लावलं होतं. सकाळी म्हणजे बारा एक वाजले असतील आणि त्याला हलके हलके मोड यायला सुरुवात झालेली आहे. उद्यापर्यंत एकदम छान मोड येतील किंवा संध्याकाळपर्यंत एकदम छान मोड येतील. आणि नंतर मी छानशी अशी सुकी भाजी बनवणार याची. आणि आता इथे मी कढीची सुद्धा तयारी केलेली आहे. आता फोडणी देते. फोडणी दिल्याच्या नंतर मग गरमागरम मी भजी बनवणार आणि मग त्याच्यावरतून मग मी ॲड करणार, कारण की अगोदर मग भजी ॲड केली ना तर ती जी भजी आहे ना ती एकदम नरम होते. त्यामुळे चला मनोज इथे सलाड बनवताय.
ठीक आहे.
त्या बघा या दोघींची मध्ये लुडबुड. हेल्प करताय का तुम्ही?
हा.
परी केअरफुल.
त्याला पण
हा
हे काय आहे?
काय ते बेला?
काय ते
मग मी माझा पेस्ट टाईट केलं.
गुड.
ठेव पप्पा, ठीक आहे का?
गुड.
आता असं करायचं असतं. खाऊ मी?
बेलुडी बेलुडी चटोरी बेला आहे तू. कोण आहे बेला तू? आणि ही चटोरी बेला आणि ही चटोरी परी. काय परी? मस्त अशी इथे कढी झालेली आहे. इथे भात पण झालेला आहे, बंद केलं मी जस्ट. आणि इथे भजी बनवून झालेले आहे. अर्धी मी कढीमध्ये टाकणार, अर्धी मी बाजूला ठेवणार आणि काही हिरव्या मिरच्या सुद्धा फ्राय केलेल्या आहेत. साडेसात झालेले आहे आता आणि थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. जेवण ऑलमोस्ट रेडी आहे. आणि बघते मनोजला विचारते मी हॉलमध्ये बसायचं का किचनमध्ये बसायचं. हॉलमध्ये कसं एकदा दिवसभर आम्हाला वेळ मिळत नाही आणि जेवणाच्या वेळेस कधीतरी वेळ मिळतो आम्हाला टी व्ही बघायला. आणि जे आवड जे आमच्या दोघांचं जे आवडीचं आहे फूड ब्लॉग्स वगैरे ते आम्ही बघत बसतो, कारण की आम्ही दोघं फूडी आहोत म्हणून. आणि छान छान आपल्याला ते ब्लॉग्स पण बघायला मिळतात म्हणून आम्ही ते बघत असतो. मनोजने इतकं मस्त सलाड बनवलं होतं आणि अर्ध परिबेलाने खाऊन टाकलं, त्या दोघांना एवढं आवडलं. आणि बघा आता एवढंसंच उरलेलं आहे.
उद्या उपवास आहे म्हणून मी साबुदाणे भिजवते.
मी नॉर्मली नाही येत.
तू नॉर्मली येत नाही तर परीचं असं म्हणणं आहे का नॉ आम्ही डेली व्लॉग एंड म्हणजे ते एंड करतो तर बेलाच असते.
हा.
तर परी म्हणते आज मी येते कारण की मी नॉर्मली येत नाही मम्मा व्हिडिओ एंड करायला. अगं बाई, आवडली तुला कढी?
हा हा
<laughs> आणि आजचा दिवस कसा गेला तुझ्या स्कूलचा?
छान.
छान गेला. उद्या माहिती का काय नवरात्र स्टार्ट होतंय परी, ते दांडिया गरबा असतं बघ, दांडिया गरबा आपण खेळायला जातो, ते देवीचं असतं, मम्मा घट बसवते, ते
म्हणजे म्हणजे हा ते काही स्टिक वरती तू ते ता अम,
देवाचं करते मी.
हा
हां तर हो, तर परीचे ये माझ्याजवळ, हां ये ये ये. तिला असं वाटतं लगेच व्हिडिओ एंड करतो का काय, लगेच एवढं एवढं तोंड.
हा ते तांबा लावते स्टिकला, त्याने एक अम, साडी लावते.
हां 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 नाही नाही ते नाही ते नाही ते गुढीपाडवा ग, तुझ्या लक्षात नाही आता, तुझ्या उद्या बघितल्यावर लक्षात येईल.
हा
तर आमचं जेवण झालं, किचनचं पण लगेच आवरून झालेलं आहे आणि परी बेलाची झोपायची वेळ झालेली आहे. हो ना? व्हिडिओ एंड करायचा का मग बेला? ये, काय झालं तुला?
मला झोपायचं.
झोपायचं? झोप येते. आणि स्कूलमधून आल्याला कधी कधी ती एक तास झोपते, पण आज काय ती झोपलीच नाही, तर आता तिला लगेच झोप येते. हो ना, दमली खूप आज. तिच्या स्कूलमध्ये जिम पण होती, टू टाइम स्कूल होती. जेव्हा स्विमिंग असते, जिम असते, त्या दिवशी आमची बेला राणी खूप दमते. आणि परीची
हा दा मी कधी पण संध्याकाळी झोपली ना, सर मला फक्त फ्रायडे सॅटर्डे संडे संध्याकाळी झोपते.
हम्म
मग मी संडेला झोपले संध्याकाळी, मी लवकर झोपत नाही आणि मी लवकर उठत नाही.
हां हां <laughs> असं आहे का?
हा.
अगं बाई. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.